तुम्हाला पण असा पापलेट बनायचा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मस्त खरपी पापलेट फ्राय आपला मसालेदार मस्त चमचमीत. तर चला मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत बघा आपला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, तर आज आपली रेसिपी आहे म्हणजे खरपी पापलेट कुरकुरीत मस्त बनवणार आहे मी आज. तर चला, अख्खा पूर्ण फ्राय करूया आपण आणि बघूया कसं लागते. आपल्या घरगुती मसालाच वापरूया आणि तुम्हाला पापलेट पहिला दाखवते मी, खरपी पापलेट खवलांचा. पापलेट वेगळं असतं आणि खरपी पापलेट वेगळं असतं. तर चला, तुम्हाला दाखवते मी. तर मंडळी बघा, हा आहे खरपी पापलेट कसा, हा बघा साफ नाही केला. आणि याची आज आपल्याला मस्तपैकी खरपी पापलेट आहे ना, आपल्याला फ्राय करायचं मस्त कुरकुरीत रवा आणि मसाला लावून मस्तपैकी तव्यामध्ये. तर चला, पहिल्याला साफ करून घेऊया पापलेटला. चला तर मंडळी बघा, आपला पापलेट खरपी खवलांनी. चला, साफ करायला घेऊया आपण. आणि सुरी पण घेतली बघा. हे बघा, हे बघा कशी खवला निघतात आणि आपल्याला फ्राय करायचं आहे मस्त. हे बघा, बघा कसा खरपी पापलेट. हे बघा, खवलांनी भरलेला. हे बघा, असा असा कापायचं. हे बघा, हे बघा. तर आपल्याला आहे ना सुरीने पोटला कापा, हा घाण काढायची अशी साफ करून मस्त. कल्ले पण काढायचे. हे बघा, कसं साफ केले पापलेट. हे बघा, आता असं चिरा पाडायचे आहेत आपल्याला. हे बघा, आणि असा, हे बघा, आता झाला आपला साफ करून. चला, त्याला धुवून वगैरे स्वच्छ करते, मग याच्यामध्ये आपण मीठ मसाला लावूया. चला तर आता साफ करून झालेला आहे. आता आपण टाकूया मीठ. हा बघा, मीठ लावूया. हा बघा, आता आपण याला आहे ना मसाला हळद लावूया. चला तर मंडळी बघू शकता, आता मीठ लावून घेतले. आता आपण टाकूया याच्यावर हळद. हे बघा, हळद टाकून घ्यायची आहे. हे बघा, आता हळद चोलून घेऊ आपण थोडीशी. हे बघा, आता आपण थोडासा याच्यामध्ये आहे ना आपला आगरी मसाला आणि काश्मीरी मसाला लावायचा आहे. त्याच्यासाठी बघा मी कसं बनवते मटेरियल थोडासा. तर आता ही वाटी घेतली आहे. आता आपण याच्यामध्ये लिंबू पिळायचं आपल्याला. बघा, हे बघा, अख्खा लिंबू घ्यायचा आपल्याला पिळून. हे बघा, अख्खा लिंबू पिळून घेतली मी याच्यात. बिया आपल्याला काढायच्या आहेत साईडला. हे बघा, बघा आता याच्यात आपण आहे ना आपला आगरी मसाला टाकायचा आहे. हे बघा, आगरी मसाला टाकला, 1.5 चम्मच टाकलाय. आणि आता टाकायचं आपल्याला काश्मीरी मसाला आहे. बघा, काश्मीरी मसाला टाकायचा आहे. हे बघा आमचे मसाले आहेत इथं. हा घरगुती मसाला आहे, हा आपला काश्मीरी मसाला आहे. आणि आपल्याला टाकायचे अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. आणि इथे घेतलं आहे चाट मसाला. तर चला आता या वाटीमध्ये सर्व टाकले आपण. हे बघा, आता आपल्याला टाकायचं याच्यामध्ये. हे बघा, अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट टाकली ना तर आपण आता याच्यामध्ये चाट मसाला टाकूया. चाट मसाला पहिल्यांदा तुम्ही कोण बघत असेल ना का याच्यामध्ये कोण चाट मसाला, कारण की एकदा मी ट्राय केलेला खूप भारी लागत होता. ते बघा, असा करून घ्यायचं आपल्याला. आणि थोडासा आपल्याला याच्यामध्ये आहे ना थोडासा तेल टाकायचं आहे. तर बघा तेल टाकते मी थोडासा. हे बघा, हे बघा, तर बघा मी कसं बनवते आता याच्यात भरते. बघा, आपला मटेरियल बनवलेला आहे.
हो, तर असं हातात घेते मी. असं आपला मटेरियल याच्यामध्ये आतमध्ये टाकायचं आहे, याच्या शेऱ्यामध्ये. असा तोंडा बिंडाला सगळ्याला लावायचं आहे पापलेटाच्या. हे बघा, पूर्ण मसाला घेतले मी. हे बघा, आणि आपल्याला आहे ना 10 मिनटं असंच ठेवायचं आहे, जरा सेट होईपर्यंत. नंतरला आपल्याला तळायला घ्यायचं आहे. तर बघा मंडळी, मस्त असा आपला पापलेट कसा बनवले फ्राय करायला आपल्याला. हे बघा, याच्यामध्ये टाका थोडासा. चला, आता 10 मिनटं असं जरा लावून ठेवायचं आपल्याला. 10 मिनटानंतर आपण फ्राय करायला घेऊया. तर आता मंडळी 10 मिनटं झालेली आहेत आणि इथे बघा काय घेतले मी. याच्यामध्ये आहे आपला मसाला आगरी आणि इथे आहे कॉर्नफ्लॉवर आणि इथे आहे रवा. तर आपल्याला असं एकजीव करायचं आहे सगळा. हे बघा, हे बघा, असं एकजीव करायचं आपल्याला. हे बघा, हे बघा, आता आपण तेल टाकूया पहिलं. चला गॅसमध्ये याच्यावर तव्यावर. तर मंडळी पहिला तेल तापत ठेवूया आपण. हे बघा, पापलेट फ्राय करायला. तर चला तोपर्यंत आपण रवा आणि हे लावूया, आपण मटेरियल बनवले तो फ्रायला. चला तर हे बघा, आता आपण लावूया रवा आपण केलेला तो. आता आपण टाकूया याच्यामध्ये. हे बघा, याच्यात पुरत नाही बघा किती मोठा झालेला आहे आपला खरपी पापलेट. हे बघा, मसाल्याला चव आहे खरी.
तर चला, आता तव्यात सोडूया आपण. तर आपला तेल तापलेला आहे मंडळी आणि हे बघा, आपला खरपी पापलेट, बिग मोठा एकदम साईज. हा बघा, गॅस बारीकच ठेवायची आपल्याला, जास्त फास्ट नाही करायची. तर मंडळी बघा, कसा भारी पापलेट आहे आपला, खरपी पापलेट फ्राय. या खायला तुम्ही पण. अजून शिजतंय, चला आपण बघूया तोपर्यंत. मस्त असा आवाज पण येते बघा, भारी. हे बघा, आता आपण याला पलटी करूया. चला, तर आता आपल्याला पलटी करायचं आहे बघा. हा बघा, दोन्ही आणि तवे आपल्याला पलटी करायचं आहे बघा. गॅस बारीकच ठेवायची आपल्याला. तर बघू शकता मंडळी, किती बिग मोठा असा खरपी पापलेट आहे. तर अजून होऊ दे, आपण थोडासा याच्यावर जरा झाकण देऊ दे, म्हणजे कसं असा खायला पण टेस्ट लागेल आणि शिजेल पण मस्त आपला. तर आपण जरा 10 मिनटं आहे ना, याच्यावर झाकण देते बघा मी, बारीक ठेवले. तर चला, आता 5-10 मिनटामध्ये माझ्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला मी दाखवेन. चला, तर चला, आता टायमिंग झालेला आहे आणि मस्त असा बघा आपला खरपी पापलेट. हा बघा, हा जाम भारी. हे बघा, अजून झाला नाही. आता आपण असं ठेवूया, जरा त्याला कडक करूया मस्त. हे बघा, हे बघा. मस्त ना? अजून होऊ द्या, झाल्यावर अजून पुन्हा दाखवेन तुम्हाला. अजून शिजायला टाइम आहे, कारण की बिग साईज असल्यामुळे लवकर शिजत नाही तो. तर मंडळी, फायनली आपला पापलेट झालेला आहे फ्राय मस्त, खरपी पापलेट. पुन्हा एकदा आपण पलटी करूया मस्त. हे बघा, बिग साईज असल्यामुळे आपल्याला दोन कलत्या घ्यायला लागतात. हे बघा, मस्त झालेलं आहे आणि हे बघा, भारी. तर आता आपण याच्यावर आहे ना कोथिंबीर टाकू. तर मंडळी, आपला फायनली झालेला आहे बघा पापलेट मस्तपैकी. आता आपण याच्यावर टाकूया कोथिंबीर. हे बघा, मस्त झालेला आहे पापलेट. आता आपल्याला म्हणजे प्लेटमध्ये ठेवूया त्याला आपण. हा बघा, बघा किती मस्त झालेला आहे आपला पापलेट फ्राय. हा बघा, तर आता खायला रेडी झालेला आहे. चला या खायला तुम्ही पण. आता मी प्लेटमध्ये ठेवते त्याला. मस्त पापलेट फ्राय खरपी बघा. आणि हा आहे ना मस्त मसाला आपला लागतो छान खायला, लय भारी लागतो मसाला कडक हा साईडचा. आणि आता आपल्याला मस्त बंद कर. हां बस. तर बघा मंडळी, आता आपला झालेला आहे आता मस्त खरपी पापलेट. जास्त कोथिंबीर टाकली मी. आणि इथं आपल्याला असा कांदा सर्व करायचा आहे खायला. नुसताच खायचं आहे मला, भाकरीबरोबर नाही खायचा. हे बघा, कांद्याबरोबर खायचं आहे मला. तर कशी वाटली डिश आपला पापलेट फ्राय? तर चला मंडळी, या खरपी पापलेट फ्राय खायला. आणि मस्त झालेला आहे आपला, अजून खाऊन बघितला नाही, गरम आहे खूप मांस, हा जाम गरम आहे. तर चला आता मस्त खाऊन घेते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तुम्हाला आवडला असेल तर मस्त खरपी पापलेट फ्राय, तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा जो कोणी नवीन असेल तर. चला असंच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. आता उपवास आहे, आता जास्त काही व्हिडिओ मला बघायला भेटणार नाही. तर उद्याचा एक बुधवारचा तुम्हाला भेटेल, तो पण नवरात्रीमध्ये टाकेल मध्ये. तर चला आजचा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.